चौफुली ऑटो रिक्षा युनियन समितीतर्फे मोफत पानपोई आणि या पानपोईचं नुकतंच उद्घाटन झालेलं आहे. माननीय पोलीस निरीक्षक निलेशजी गायकवाड आणि या ठिकाणी माजी नगरसेवक जगूभाऊ ठाकूर आणि सर्व संचालक मंडळ यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आता पानपोईचा शुभारंभ जरी झालेला असला तरी आता पाणी देऊन आपल्याला प्रत्येकाची तृष्णा भागवायची आहे आणि यासाठी श्री जगदीश भाऊ ठाकूर आणि सर्व ऑटो रिक्षा युनियन या ठिकाणी आपण पाहतोय. काय सांगाल जगूभाऊ आपण?
प्रवीण भाऊ, अत्यंत स्तुत्य उपक्रम या रिक्षा युनियनने केलेला आहे. खऱ्या अर्थाने पाण्याची तहान भागवण्यासारखं पुण्याचं काम कुठलंच नाही आहे आणि अत्यंत पुण्याचं काम हे रिक्षा युनियनचे सामान्य कार्यकर्ते आज करत आहेत. यांचा आदर्श या समाजातील जे धनाढ्य लोक आहे, मोठे लोक आहे, यांनी नक्कीच घेतला पाहिजे किंवा ज्यांच्या मोठ्यांना संस्था आहे अशा संस्थानिकांनी देखील यांचा आदर्श घेतला पाहिजे. याबरोबरच मी असं म्हणेल की प्रथम पुरुष एकवचनी म्हणण्याप्रमाणे प्रत्येक व्यापाऱ्याने ज्याची कॅपॅसिटी त्याने एक पाण्याचा जार किमान आपल्या बाहेर सर्वांना पिण्यासाठी ठेवला तर नक्कीच लोकांची तृष्णा भागेल आणि लोक आशीर्वाद देतील. अत्यंत चांगला उपक्रम आहे. आनंद सूर्यवंशी आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने, नंदू, आपले अनवरभाई वगैरे या सर्वांनी अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी अत्यंत गरज होती, कारण की उन्हातान्हात बाहेरगावून आल्यानंतर मनुष्य पाणी पाणी असं बघत असतो आणि ज्यावेळेला त्याला पाण्याची पानपोई दिसते तेव्हाच त्याचा अर्धा क्षीण हा गेलेला असतो आणि पाणी पिल्यानंतर तो पूर्ण तृप्त होतो. तृप्त झाल्यानंतर तो चांगल्या प्रकारचे आशीर्वाद या युनियनच्या सर्व सदस्यांना देईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
धन्यवाद. जल ही जीवन.
जीवन आहे.
चला तर मग आपण या पानपोईवर जाऊया आणि आपली तृष्णा भागूया. धन्यवाद.